नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंढरपूर तालुका पंचायत समितीच्या मतमोजणी पंढरपूरच्या शासकीय गोदामात चालू आहे आणि जिल्हा परिषदेच्या रोपळे गटाचा कल, निवडणुकीचा निकाल आता माझ्या हातामध्ये आहे. जिल्हा परिषदेच्या रोपळे गटामध्ये ताई वनसाळे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होतात, त्यांना अकरा हजार दोनशे सहा मतं मिळालेली आहेत. तर त्यांच्या विरोधात गीतांजली साळुंखे या एन सी पीच्या उमेदवार होत्या, त्यांना अकरा हजार सातशे छत्तीस मतं मिळालेली आहेत. एकूण या निवडणुकीमध्ये पाचशे तीस मतांनी एन सी पीच्या गीतांजली साळुंखे या विजयी झालेल्या आहेत. तर सुस्ते पंचायत समिती गणामध्ये सावली गायकवाड या शरद पवार गटाच्या एन सी पीच्या उमेदवार होत्या आणि त्यांच्या विरोधात ज्योत्स्ना फडस फडतरे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या. या निवडणुकीमध्ये सायली गायकवाड या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या उमेदवाराला पाच हजार चारशे साठ मतं मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या ज्योत्स्ना फडतरे यांना पाच हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळालेली आहेत. आणि या निवडणुकीमध्ये तीनशे सत्तेचाळीस मतांनी ब शरद पवार गटाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवलेल्या सायली गायकवाड सावली गायकवाड या उमेदवार विजयी झालेले आहेत. रोपळे पंचायत समितीच्या गणामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या उषा शेंडगे आणि एन सी पीच्या विजया भोसले यांच्यामध्ये लढत झालेली होती. त्यामध्ये विजया भोसले या एन सी पीच्या उमेदवाराला सहा हजार एकशे दोन मतं मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या उषा शेंडगे यांना पाच हजार आठशे सत्याहत्तर मतं मिळालेली आहेत. आणि या अटीतटीच्या निवडीमध्ये तीनशे पंचवीस मतांनी एन सी पीच्या विजया भोसले या ठिकाणी विजयी झाल्याचा अधिकृतरित्या घोषित करण्यात आलेला आहे. या आणि अशाच निकालाचे अपडेट्स आम्ही आपल्याला देत राहू, त्यासाठी पाहत राहा PERFECT NEWS. धन्यवाद.